नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. परभणी येथे संविधानाच्या शिल्पाची विटंबना करणाऱ्या नराधमाला कठोर शिक्षा व्हावी. परभणीतील आंबेडकर चळवळीतील आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावेत. न्यायालयीन कोठडीत आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या झालेल्या मृत्यूची सखोल चौकशी व्हावी. परभणी येथे भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील असलेल्या संविधानाच्या प्रतिकृती शिल्पाचे एका जातीवादी नराधमाने मोडतोड करून विटंबना केली. या प्रकरणानंतर परभणी जिल्ह्यामध्ये आंबेडकर अनुयायांमध्ये प्रचंड चीड निर्माण झाली. याचे पडसाद म्हणून परभणीतील संविधानप्रेमी जनतेने परभणी बंदची हाक दिली होती. याप्रसंगी झालेल्या निदर्शन आंदोलनात अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन तरुणांवरती गुन्हे दाखल केले. ज्यांनी हे कृत्य केले आहे त्या आरोपीला कठोर शिक्षा देऊन आंदोलनामध्ये ज्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले आहेत त्यांच्यावरील गुन्हे मागे घ्यावेत. यासाठी Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा उपाध्यक्ष टिळक जाधव यांच्या नेतृत्वाखाली रबाले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे यांना निवेदन दिले. सोमनाथ सूर्यवंशी यांची न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला, याची सखोल चौकशी सुद्धा व्हावी. जर आंबेडकर अनुयायांना जर न्याय मिळाला नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही टिळक जाधव यांनी दिला.
परभणी येथील जी घटना घडलेली आहे, सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या न्यायालयीन कोठडीमध्ये झालेली असून त्या हत्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी रबाला पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक सन्माननीय वाघमारे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आणि जो सोमनाथ सूर्यवंशी होता तो एल एल बीचा विद्यार्थी होता, तो आंबेडकरी चळवळीचा एक खंबा कार्यकर्ता होता, एक योद्धा होता. त्या युद्धाचं आंबेडकरी चळवळीला फार मोठं सहकार्य झालं असतं, परंतु त्या ठिकाणी पोलिसांनी आणि तिथल्या काही नराधमांनी जे घटना घडवून आणली, संविधानाची जे प्रत आहे त्या परत तोडफोड करून ज्या पवारांनी आज त्यांना ते मुख्यमंत्र्यांनी म्हणतात की त्याला मनोरंजन म्हणून, मग त्या रॅलीमध्ये ज्यावेळेस हिंदू बचाव ही रॅली त्यांनी काढलं होतं, बांगलादेशामध्ये हिंदूंची हत्या झाली अशा प्रकारे काढलं होतं, परंतु महाराष्ट्रामध्ये ह्या देशामध्ये हत्या होते, ज्या ठिकाणी बीडला सरपंचाची हत्या झाली तो हिंदू नाही का? आज हा सोमनाथ सूर्यवंशी हा हिंदू नाही का? मग ह्या हिंदू एकता म्हणून तुम्ही जे घोषणा देत आहे आणि हिंदूचीच कत्तल तुम्ही करतात, त्या ठिकाणी आज तो मुलगा वारला, त्या मुलाचे आईवडील काय करतील?
जर तुम्ही इलेक्शनच्या टायमाला संविधानाच्या संदर्भामध्ये संविधान बचाव हे बोललं जातं आहे, संविधानाच्या माध्यमातून सर्वांनी हे केलं जातं आहे आणि देशाचे पंतप्रधान हे संविधान हे भारताचा ग्रंथ आहे बोललं जातो आणि त्याच ग्रंथाचा अपमान करत असताना संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती कसल्या प्रकारे कारवाई नाही करता त्याला व्यवस्थित त्याला दवाखान्यामध्ये त्याचे स्टे- उपचार के करत असतात आणि ज्या ठिकाणी न गुन्हा केलेल्या माणसांना मारहाण करून पोलीस कमी करून घरामध्ये घुसून देखील महिलांचे डोके फोडले गेले, तर त्या संदर्भामध्ये त्या पोलिसावरती जे जे पोलीस आहेत, जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती योग्य कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
पण या ठिकाणी तुम्ही निवेदन दिलेलं आहे, काल महाराष्ट्र बंदची सुद्धा हाक देण्यात आलेली होती. विविध शहरामध्ये बंद शांततेने पार पडला, परंतु आता हे निवेदन देऊन सुद्धा सरकार, आता अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये हा प्रश्न फार म्हणजे एक प्रत्येक आमदार तिकडे प्रश्न विचारतात, पण जर न्याय मिळाला नाही तर पुढची तुमची भूमिका काय असणार?
नाही, पुढची भूमिका आमची आंदोलन राहणार आहे, रस्त्यावर उभं उतरणारच आहेत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार आहे.
परभणीमध्ये जे आंदोलनकर्त्यांना मारहाण झाली आणि जी संविधान संविधानाचं जे प्रयत्न त्यांनी हे करत होता, जो पवार आहे, अशा नराधमाला तुम्ही मानसिक काहीतरी त्याला आहे असं म्हणून त्याला सोडून त्याला दवाखान्याचा उपचार करता आणि जे संविधान बचाव करणाऱ्या मुलाला कोठडीमध्ये बंद करून त्याला मारहाण करून त्याला मरेपर्यंत मारलं, म्हणजे हे कुठप कुठपर्यंत चालणार आहे? हा जो सरकार आलेला आहे, सरकार येऊन त्यांचं न उपोषण चालू आहे त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशन, ते अधिवेशन चालू असताना या सरकार इतर हे संविधानाच्या माध्यमातूनच हे सगळं काय चालतं, सत्तेवरती तुम्हाला बसायला भेटतं, मग संविधानाला जपणं किंवा संविधानाची घोषणा करताय, इलेक्शनपुरतंच तुमचं मर्यादित आहे का, हे आम्हाला ह्या सरकारांना विचारायचं आहे. आणि जो तळागाळातील माणूस रस्त्यावर न उतरता फक्त आपला बौद्ध समाज किंवा पीडित समाजच उतरतो, सर्वांना त्या संविधानाचा काही लाभ मिळत नाही का? तो लाभ सर्वांना मिळतो, परंतु त्या संविधानाचं रक्षण होत नाही, म्हणून आमचा समाज रस्त्यावर उतरतो, तर त्यांना मरेपर्यंत मारतात. त्याचा तो जो कोणी नराधम आहे त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे, असा आमचा हा निषेध आहे. आणि या सरकारला सुद्धा जॉब आहे की संविधान जपायचं असेल तर त्या तख्त्यावर बसलात तर खरी न्याय दिली पाहिजे, हे आमचं आव्हान आहे या सरकारला सुद्धा, आणि त्या नराधमाला कडक शिक्षा झाली पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आज अ, परभणी येथे झालेल्या अ, परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी हा एक अ, भीमसैनिक संविधानाच्या रक्षणासाठी आणि बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना झाल्यामुळं ते आंदोलन करत असताना जे त्याच्यावरती पोलिसांनी जो भ्याड हल्ला केला आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला, तर त्याच्या ह्याच्याने आम्ही पोलीस स्टेशनला येऊन निवेदन द्यायला आलेलो आहे आणि ते पोलीस स्टेशनला सिनियर पी आय यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आता आणि आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो. आणि त्या त्याचा जो बी दोषी असेल त्याच्यावर पोलिसांनी कारवाई करावी ही आमची मागणी असेल.
Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.